कटवड्यासाठी घेतलेत अर्धा किलो बटाटे उकडून, आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा, थोडासा घेतला आपण इथे चिमूटभर खाण्याचा सोडा, 1 चमचा ओवा, 4-5 कढीपत्त्याची पानं चिरून, कोथिंबीर घेतली, मीठ घेतलं आहे, बेसन पीठ घेतलं 1 वाटी, तेल घेतलं आहे, हळद घेतली, मोहरी, जिरं आणि कटासाठी घेतला आहे एक उभा कापून कांदा, एक टोमॅटो, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे किसून, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक हिरवी विलायची घेतली, 4 लवंगा, 4 काळी मिरी घेतली, लाल तिखट घेतलं, कांदा लसूण मसाला, मटकी घेतली आहे शिजवून आणि तेल. एक कढई ठेवली, त्याच्यात तेल तापवलं, जिरं मोहरी टाकली, त्यात बारीक कापलेला कढीपत्ता टाकला. आता त्यात टाकूया हिरव्या मिरचीचा ठेचा. छान परतून घ्यायचं. आता याला छान परतून घेऊया. छान मिक्स झालं की याच्यात टाकायचे अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाका. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर नाही टाकलं तरी चालेल. याला छान परतून घ्यायचं. छान मिक्स झालं की याच्यात उकडून कुस्करून घेतलेले बटाटे टाकायचे. बटाटे हातानंच कुस्करून घ्यायचे, फोडी नाही करायच्या. याला छान मिक्स करूया. बटाटा आणि मसाला एकजीव झाला. आता याच्यात टाकूया चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि याला परत मिक्स करून घेऊया. आपली बटाट्याची चटणी तयार आहे. तिला थंड होऊ देऊ. तोवर एक कढई ठेवली आपण गॅसवर. गरम झाली की त्याच्यामध्ये खडे गरम मसाले गरम करून घ्यायचे. मसाले छान गरम करून घ्यायचे, मग ते पटकन बारीक होतात. काढून घेऊया. त्याच कढईमध्ये टाकूया 2 चमचे तेल. त्यात टाकूया उभा कापलेला कांदा. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आपला कांदा परतायला लागलाय.
कांदा छान परतून झाला की एका कडेला लोटायचा आणि खोबरं टाकून घ्यायचं. खोबरे छान परतून घ्यायचं. थोडंसं खोबरं परतलं की कांद्यामध्ये मिक्स करायचं. एक मिनिटभर छान परतून घ्यायचं. आता याच्यात टाकूया आपण 2 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, लसूण मी सोलून बारीक करून घेतला होता, 1 इंच आल्याचा तुकडा. त्याला परत मिनिटभर परतून घ्यायचं. आपला मसाला तयार झाला आहे. त्याला थंड झाला की मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा. टोमॅटो याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही परतायला, किंवा कच्चाही टाकला तरी चालतो. मी कच्चाच टाकणार आहे. थोडंसं पाणी घालून हे वाटण बारीक वाटून घ्यायचं. कटासाठी ठेवली एक कढई, त्याच्यात तेल गरम केलं, त्यात टाकली मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. हे रंगाचं लाल तिखट आहे, जास्त तिखट नाही आहे म्हणून मी 2 चमचे टाकले. कांदा लसूण मसाला आणि त्यात टाकायचा आहे वाटून घेतलेला मसाला. सगळं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. याला छान परतून घ्यायचे, छान एकजीव करून परतून घ्यायचं. आता याच्यात टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर शक्यतो फोडणीत किंवा मसाल्यातच टाकायची, मग तरी छान येते. याला आणखी मिनिटभर परतूया. आता याच्यात टाकूया आपण जे खडे मसाले गरम करून घेतले होते ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेत, ते याच्यामध्ये टाकायचे. त्याने खूप छान सुगंध आणि चव येते. आपला मसाला आता परतत आलाय.
मसाल्याला कलर पण छान आला आहे, तेल सुटायला लागलं बघू शकता कडेने. आता याच्यात आपण टाकून घेऊया शिजवून घेतलेली मटकी. मटकी तुम्हाला टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालेल, प्लेन कट बनवला तरी चालेल. आता याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं, गरम पाणी टाकल्याने तरी छान येते. आता तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी याच्यात टाकून घ्या. कट शक्यतो पातळच ठेवायचा, वडा त्यात मिक्स झाल्यावर तो जास्त घट्ट होतो. आता याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ आणि याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. आपल्या कटाला आता उकळी यायला लागली. आपला कट तयार आहे. आता आपण वडे बनवून घेऊ. वड्यासाठी आपण बॅटर तयार करून घेतलं आहे अगोदरच. बेसन पीठ, त्यात ओवा, मीठ आणि थोडासा सोडा घालून आपण जसं नेहमीच्या वड्याला तळ करतो तसं बॅटर बनवून घ्यायचं आणि त्यात आपल्या बटाट्याचे गोळे तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये टाकून घेऊ शकता आणि तळून घ्या. तेल छान गरम होऊ द्यायचं.